नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर अदूची तब्येतची जर अपडेट सांगायचं झालं तर अदूची तब्येत आज बरी आहे. म्हणजे ताप वगैरे नाही आहे तिला, ती ताप वगैरे बरं झालं, पण तिला सध्या विकनेस आहे, तर ती थोडं चिडचिड चिडचिड करत आहे. अदरवाईज ताप वगैरे तिचं व्यवस्थित आहे. म्हणजे स्वामींच्या कृपेने ताप थांबलं हे खूप बरं झालं, नाहीतर कंटिन्यू 3 दिवस म्हणजे तिचं ताप उतरतच नव्हतं. औषध पेलं की कमी होत होतं, पुन्हा येत होतं, असं होत होतं. पण आता बरी आहे, बरं झालं. मला थोडी भीती वाटत होती तिची तब्येत आराम होते की नाही, खरंच भीती वाटत होती. मला असं वाटत होते की ब्लड वगैरे चेक तर नाही करावं लागेल ना, असं वाटत होतं. पण स्वामींची कृपा, खरंच तिची तब्येत बरी झाली. म्हणजे थोडं विकनेस आहे, कारण की ती काल काहीच खाली नव्हती, तर त्याच्यामुळे. आणि माझ्या चेहऱ्यावरचा एक दागिना कमी दिसतो आहे, काय ते तुम्हाला दिसलंच असेल. हे बघा, माझं नाकातलं हे ना तुटून गेलं त्या दिवशी, तर 2 दिवस मी असेच होते. तर मग आज आहे ना घेऊन आली मी. तर आधीचं होतं ना ते तुटून गेलं, तर आता म्हटलं अहो ना सुट्टी होती तर जाऊन घेऊन आली, नाहीतर पुन्हा हप्ताभर मला वाट पाहावं लागलं असतं. हा भोंगड्या नाकानी चांगलं दिसलं, एखादी दागिना कमी झालं किंवा टिकलीच नाही राहिली, कानातलीच नाही राहिली किंवा बेसरच नाही राहिली, तर कसतरीच दिसते, म्हणून मग घेऊन आणली मी. एक छोटासाच आहे, सिम्पल आहे, तुम्हाला दाखवते मी. ही बघा, ही छोटीशी घेऊन आणली आहे. ही बघा, जवळ आणून दाखवते मी तुम्हाला, फोकस येत नाही आहे याच्यावर. मी तुम्हाला बॅक कॅमेराने दाखवते, एक मिनटं. हे बघा फोकस, हां हे बघा, हा छोटासा बेसर घेऊन आणलं मी माझ्यासाठी. स्टोनचाच आहे, सोन्याचा आहे. तर घेऊन आणली मी, कारण की नाकातलं नाही राहिलं ना वेगळंच कसं तरी वाटते म्हणून. तर हा छोटासा घेऊन आला. जो आधीचा होता असं या टाईपच होतं, पण जो स्टोन होता ना तो स्टार टाईप होता, तर हा गोल आहे, पूर्ण राऊंड शेप आहे, छान आहे. हे बघा, मी लावली, कसं दिसत आहे, छान दिसत आहे ना छोटीशी बेसर. ये इकडे ये, माझ्याकडे ये, तिला द्या इकडे.
तर मंडळी, ही बेसर घेतली, कशी वाटत आहे मला एकदा कॉमेंट. सिम्पलच आहे, काय सांगायचं. तर ही घेतली. आणि ही अंगठी आहे ना, मला ॲनिव्हर्सरीला, हो ॲनिव्हर्सरीला माझी वहिनी गिफ्ट दिली. माझी वहिनी आधी इथेच राहत होती वरती, तुम्हाला माहीतच असेल. ती दिली, म्हणजे माझी सख्खी वहिनी, माझ्या भावाची वाईफ, ती गिफ्ट दिली. तर छोटी होत होती आधी, मग ही बेसर घ्यायला गेली ना, तर तिथेच थोडी मोठी करून आणली. छान आहे, सिम्पल आहे, छान आहे ही अंगठी, तर घातली मी हातात. आणि अदू आहे ना थोडं बाहेर वॉकिंग करत आहे तिच्या पप्पासोबत, कारण की ती आज बिलकुल राहत नाही आहे, खूप चिडचिड करत आहे. मला वाटतं ते तापाच्या आणि तिचं विकनेस वगैरे, तिला बरं वाटत नसेल अजूनही, तर ती पण ताप आराम आहे, ती थोडी फिरत आहे तिच्या पप्पासोबत. तर ताप थांबलं, एवढं बरं झालं तिचं. कुठे गेली, कुठे गेली? आली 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 आली. <laughs> आता गाडी आमची रोलिंगवर येत आहे थोडी थोडी. आता थोडं बरं वाटत असेल म्हणून थोडं खेळायला लागली आत्ता. ये इकडे ये, इकडे ये, इकडे किक कर. काय झालं? दे मला, दे, दे ना मला, दे ना प्लीज, मला दे ना थोडंसं. <laughs> अ? दाखव मला काय आहे. अरे भगवान, तिला काजळाची डबी मिळाली हातात. आता कारभार करायला मोकळे. प्लीज बाळा, सगळं काळं काळं करू नको. दे मला, दे पप्पाला, दे दे पप्पाला दे. नाही नाही, दे दे इकडे आण. गेली तिकडे, जाओ जा. ती पूर्ण फिनिश, हो पूर्ण ड्रेस ते काळं, पूर्ण हात पाय सगळं अख्खा तोंड काळं करून टाकते. प्लीज दे ना बाळा, दे. आपण दीदीला लावून देऊ. दीदी कुठे आहे? दीदी कुठे आहे? दीदीला लावून देऊ आपण. कुठे आहे तुझी दीदी? कुठे आहे? दे ना प्लीज. ती नको म्हणत आहे, दे ना प्लीज. अदूला आता थोडं बरं वाटत आहे. ती आत्ता थोडं खेळायला लागली आहे, पण आहे ना तिला ताप तर थांबलं, पण तिला थोडी सर्दी वाटत आहे. माझ्याकडे तर औषध आहे, पण आपला घरगुती उपाय, अहोंनी ओवा आणलं इकडे. तर आता हे ओवा थोडंफार मी तव्यावर थोडं भाजून घेते आणि तिला सुतीच्या रुमालमध्ये बांधून वास घ्यायला देते, म्हणजे त्याने सर्दी बसते. तर आता थोडंसं तव्यावर भाजून घेते ओवा.